हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? Welcome back to my YouTube channel. तर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर खूप बोर झाले एकटी. आता तर वाजलेले आहेत 8:15 आणि खूप बोर झालेली आहे. खूप म्हणजे खूप. काय करू काही समजत नाही आहे. म्हटलं चला व्लॉग शूट करते. तर माझी सगळ्यांना मोस्ट रिक्वेस्ट आहे. मी आता हा तिसरा का चौथा चॅनल मी काढला आहे व्लॉगसाठी हा फक्त. तर प्लीज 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 सपोर्ट करा. आणि खरं सांगते, याच्या पुढे नाही करणार मी. हा माझा शेवटचा. मला मग 24 आपले 4000 वॉच टाईम पण नको आणि 1000 सबस्क्राईब पण नको नको. मग इंटरेस्टच नाही आहे. कारण मी माझं आधीचं चॅनल बघितलं ना सगळ्यात आधी, तर त्याच्यामध्ये इतके सुंदर सुंदर शॉर्ट्स व्हिडिओ मी एडिट केलेले आहेत, इतके सुंदर सुंदर मी त्याच्यामध्ये मेसेज दिलेले आहेत ना की खूपच सुंदर. ते फोटोज, ते मेमरी, त्या एडिटिंग, खूप मेहनत जाते. आणि म्हणतात ना, जेव्हा एका आपल्या मेहनतीला यश येत नाही आहे ना, तेव्हा मग काही उपयोग नसतो त्या गोष्टीचा. त्यापेक्षा न केलेलं बरं. कसं माझा रिचार्जसुद्धा वाया जातो, पैसेसुद्धा वाया जातात, माझा टाईमसुद्धा वाया जातो. या टायमिंगमध्ये मी काहीतरी करू शकते. भले नाही केलं तरी मी बोलतात ना, शरीराला एक आराम देऊ शकते, झोपू वगैरे शकते. पण तसं नाही आहे. मी काही ना काहीतरी करत असते, व्हिडिओ म्हणा किंवा ह्या त्या मुमेंट कॅप्चर करत असते, सांगण्याचा प्रयत्नच करत असते. पण बोलतात ना, नाही साथ भेटत ना, तेव्हा बोलतात आतून खूप दुःख होतं. कारण एक चॅनल असं की तिथे पटकन होतच नाही आहे, 4000 वॉच टाईम होत नाही आहे, वॉच टाईम वाढत नाही आहे. दुसरा चॅनल असा आहे की तिथे 700 सबस्क्राईब असून तिथे मला 10चासुद्धा काउंट टोटल लाईव्हला दिसणार नाही करंट. दुसरीकडे लाईव्हला खूप जण येतात, पण तिथे वॉच टाईम वाढत नाही आणि ब्लॉग कुणीही बघत नाही. 10च्या पुढे तर नाहीच नाही, 24 तास होऊन जातात तरी पण. मग करायचं काय मी आता? हां, किती चॅनल बदली करू, किती अकाउंट काढू आणि किती नंबर जणांचे नंबर देऊ कोडसाठी, व्हेरिफिकेशनसाठी? बरोबर आहे ना? नाही आपल्याला देव यश देत आहे. आता हा लास्ट मी व्हिडिओ टाकायचा आहे ते टाकतेच. बघू, प्रयत्नार्थिक परमेश्वर, हा शेवटचा. कारण मला सांगतात ना, मी आज 2-3 दिवस झाले, जे माझे जुने सबस्क्रायबर असतील ना, जे माझे व्हिडिओ नेहमी बघतात त्यांना माहीत असेल माझा कुठल्याच चॅनलला व्हिडिओ येत नाही आहे आणि शॉर्ट्स पण 2 दिवस येत नाही आहे. ह्याच्या आधी मी शॉर्ट्स तरी टाकत होती, पण आता शॉर्ट्ससुद्धा येत नाही आहे. कारण बोलतात ना, मला इंटरेस्टच राहिला नाही आहे. कारण या गोष्टीमध्ये कसं आहे, जेव्हा आपण एखाद्या करतो खूप मनापासून, काहीतरी त्याला पाहिजे असतं मोटिवेशन आणि ते भेटत नाही, तेव्हा आतून खूप खूप मन दुखलं जातं. नाही सांगू शकत ते कुणाला.
बाहेर जाऊन व्हिडिओ करायचे, घरी येऊन एडिट करायचे, आपलं दुसऱ्या गोष्टी साईडला ठेवून, दुसऱ्या गोष्टी बघायच्या ठेवून आपण ते नेट व्हिडिओ पोस्टसाठी वापरतो. आणि इतकं सर्व करून जर का आपल्याला त्या गोष्टीतून काहीच भेटत नसेल ना, 10पैकी 1% पण, तर आतून मन खूप दुखतं. आणि खरंच जे यूट्यूबर असतील, जे खरंच मनापासून करत असतील ना, ही गोष्ट फक्त त्यांनाच कळू शकते. इतर काही टाईमपास, त्यांना हा टाईमपासच वाटणार, त्याचा काही वादच नाही आहे, असं आहे. तर बघू, जे कोणी माझे जुने सबस्क्रायबर असतील तर प्लीज प्लीज त्यांनी इथेसुद्धा सपोर्ट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि सबस्क्राईब करूनच जा, कारण तुमची जर का साथ असेल ना तर बाहेरचे व्हिडिओ म्हणा, तुम्ही जर का सपोर्ट केला, तुमचा आशीर्वाद असला ना, तर दुसऱ्याला कसं अजून आशा वाटते की चला आज काहीतरी केलं पाहिजे, आपल्या मागं कोणतरी आहे. जसं की आपण बोलतो ना की एक बापच की आपण काहीतरी करून ठेवलं तर आपल्या मुलांना सोपं जाईल. तसंच तुमची जर का साथ असेल ना तर मलाही व्हिडिओ करायला खूप भारी वाटतं की कोणीतरी बघणारं आहे, कोणीतरी आपल्या व्हिडिओंची वाट पाहणारं आहे. जर का तुमच्याकडूनच काही मला येत नसेल रिस्पॉन्स तर काही अर्थच नाही आहे ना मला करून, असं आहे. सो मी माझे प्रयत्न करतेच आहे, तुम्हीसुद्धा मला 100 नको 50% द्या. तर तुमची साथ असेल ना तर मी रोज व्हिडिओ करू शकते. आणि माझी तरी अशी म्हणजे इच्छा आहे, जिद्द आहे की हा चॅनल मला एक दिवस पण न व्हिडिओ टाकता घालवायचा नाही आहे. रोज मी व्हिडिओ टाकणार, रोज टाकणार. भले मला व्लॉग नको 5-10 मिनटाचा भेटू देत, पण 2 3 मिनटाचा मुमेंट का होईना मी घरातला कॅप्चर करणार म्हणजे करणारच. ही माझी आता आतून जिद्द आहे, आतून उम्मीद आहे आणि मी ती पूर्ण करणारच, कितीही काहीही होऊ दे. मग भले यश नको येऊ दे. आता माझे स्वामी एवढं त्यांच्यासाठी करते, मग त्यांना ही माझी मेहनत का नाही दिसू? हां, एवढं जर का मी करते तर त्यांना ही माझी मेहनत दिसली पाहिजे ना. तर असो, तो बोलतात ना, तो नशिबाचा भाग आहे, सगळ्यांनाच भेटतं असं नाही आहे. आता नको जास्त काही बोलत नाही, कारण आतून मन दुखावलं आहे ना ते खूपच. तर असो, नशिबात असेल भेटेल. आता मी ह्याच्यानंतर काही चॅनल काढणार नाही आहे, हा शेवटच. तर चला, हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. भेटूया आपण अशाच नवीन एका नवीन व्हिडिओमध्ये.